नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज मी तुमच्यासाठी पौष्टिक अशा लाडूंची रेसिपी घेऊन आलेली आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे बऱ्याच जणांना सांधेदुखी, कंबरदुखी किंवा गुडघेदुखीचा त्रास जाणवतो. वातावरण तसं थोडंसं थंड असतं, त्यामुळे व्हायरल इन्फेक्शनमध्ये वगैरे होतात. तर या सगळ्यावर अगदी रामबाण असा उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. मस्त पौष्टिक असे हे लाडू तुमच्यासाठी बनवलेले आहेत. स्त्रियांच्या आरोग्यासाठी तसेच केसांच्या आरोग्यासाठी अगदी उपयुक्त अशी रेसिपी आहे. लहान मुलांपासून मोठ्या माणसापर्यंत सगळ्यांसाठीच healthy रेसिपी आहे. कुठलंही जास्तीचं महागडं साहित्य न वापरता घरातीलच पौष्टिक साहित्यामध्ये आपण ही रेसिपी करत आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडणारच आहे तर एक लाईक देखील करा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच आरोग्यासाठी पौष्टिक असे हे लाडू बनवण्यासाठी मी सगळं साहित्य काढून घेतलंय. घेतलेलं सगळं साहित्य आपल्याला कुठल्याही एखाद्या वाटीने किंवा भांड्याने मोजून घ्यायचंय. तर इथं मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याच वाटीने बरोबर एक वाटी काजू, बदाम आणि थोडेसे मनुके घेतलेले आहेत. एक वाटीभर खारीक पावडर घेतलेली आहे. एक वाटीभर पांढरे तीळ घेतलेत, छान स्वच्छ निवडून घ्यायचंय. एक वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलंय, अशा पद्धतीने छान किसून घ्यायचं. एक वाटीभर इथं मखाने घेतलेले आहेत, याला कमळ फूल देखील म्हणतात. कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात सहज मिळून जाईल. आता बरोबर त्याच वाटीने मी इथं एक वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे. आमच्याकडे थोडे कमी गोड लाडू आवडतात म्हणून मी गूळ एकच वाटी घेतलाय. तुम्हाला जर थोडं गोड हवं असेल तर 1.5 वाटी गूळ वापरला तरी चालेल. त्याचबरोबर इथं एक वाटी डिंक घेतलेला आहे. आता हे घेतलेलं सगळं साहित्य आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, या जिन्नसांमध्ये मॉइश्चर असतं. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे आणि त्यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी शेंगदाणे छान खमंग, खरपूस आणि साल तडकेपर्यंत एकसारखं हलवत भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छान एकसारखं हलवत शेंगदाणे भाजले की त्याची चव अजून छान उतरते. शेंगदाण्यांमध्ये तेल असतं आणि हे तेल आपल्या केसांच्या आरोग्यासाठी आणि डोळ्यांच्या आरोग्यासाठी उपयुक्त असतं. त्याचबरोबर यामध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन देखील असतं. तर इथं बघू शकता छान एकसारखं हलवत साल तडकेपर्यंत मी हे शेंगदाणे चांगले खमंग आणि खरपूस मीडियम टू लो फ्लेमवर भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून झालेत, काढून घेऊया आणि हे थंड करायला ठेवूया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला पांढरे तीळ भाजून घ्यायचे आहेत, स्वच्छ निवडून घेतलेत. एकसारखं हलवत मस्त खमंग खरपूस असे तीळ भाजायचे आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. छान फुलेपर्यंत हे तीळ भाजायचे. पांढरे तीळ हे कॅल्शियमने भरपूर असतात, यामुळे आपल्या हाडांना बळकटी येते. असं जर आपल्याला पांढरे तीळ खायचे म्हटलं तर ते जात नाहीत, त्यामुळे अशा पद्धतीने लाडूंमध्ये घातले तर मुलं देखील अगदी आवडीने खातात.
तर अशा पद्धतीनं मी छान एकसारखं हलवत हे तीळ खमंग असे भाजून घेत आहे. मस्त फुलेपर्यंत भाजायचे. तर इथं बघू शकता तीळ मस्त हलक्याशा तांबूस रंगावर भाजून झालेले आहेत. काढून घेऊया आणि हे देखील थंड करण्यासाठी ठेवूया. यानंतर आपल्याला आता किसलेलं सुकं खोबरं भाजून घ्यायचंय. लो टू मीडियम फ्लेमवर एकसारखं हलवत मस्त तांबूस रंगावर हे खोबरं भाजायचं आहे. खोबरं देखील केसांच्या आरोग्यासाठी अगदी उपयुक्त आहे. तर इथं बघू शकता मीडियम टू लो फ्लेमवर खोबरं देखील मी चांगलं एकसारखं हलवत खमंग खरपूस आणि तांबूस रंगावर भाजून घेतलेलं आहे. तर इथं खोबरं भाजून झालंय, काढून घेऊया आणि ते देखील आपल्याला थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. यानंतर कढईमध्ये आपल्याला मखाने भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आणि एकसारखं हलवत चांगले मखाने हे गरम करून घ्यायचे आहेत. याला कमल फूल देखील म्हटलं जातं. कॅल्शियम आणि फायबरने भरपूर असे हे मखाने आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत. तर अशा पद्धतीने मी इथे हे सगळे मखाने चांगले एकसारखं हलवत कडकडीत गरम करून घेतलेत. हे सुद्धा काढून घेऊया आणि थंड करण्यासाठी ठेवूया. यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला खारीक पावडर भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची. लक्षात ठेवा, खारीक पावडर भाजताना गॅसची फ्लेम अगदी लो करायची, नाहीतर ती पटकन कढईच्या तळाशी लागते आणि अशा पद्धतीने एकसारखं हलवत ती आपल्याला भाजून घ्यायची आहे. खारीक पावडर स्त्रियांच्या आरोग्यासाठी खूप जास्त उपयोगी असते. इरेग्युलर मासिक पाळी असेल किंवा कमरेचे आजार असतील, गुडघेदुखी असेल, सांधेदुखी असेल तर या सगळ्यावर अगदी उपयुक्त अशी ही खारीक पावडर आहे. तुमच्याकडे जर खारीक पावडर नसेल तर खारीक विकत आणून त्याच्यातल्या बिया काढून थोड्याशा मिक्सरला फिरवून वापरल्या तरीसुद्धा चालतील. तर इथं खारीक पावडर भाजून झाली आहे. आता ती देखील काढून घेऊया आणि थंड करण्यासाठी ठेवूया. तर इथं आपले कोरडे सगळे जिन्नस व्यवस्थित खमंग आणि खरपूस असे भाजून झालेत. आता कढईमध्ये आपल्याला तूप घालायचंय. मगाशी साहित्य सांगताना मी तूप सांगायला विसरले, तर आपल्याला या सगळ्या लाडूसाठी बरोबर एक वाटी इतकंच तूप लागणार आहे. तर या एक वाटी तुपातलं मी इथं 2-3 चमचे तूप घेतलेलं आहे आणि यावरती आपल्याला मस्त काजू आणि बदाम छान फ्राय करून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रुट्समध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन असतं. मुलं जर असं ते खात नसतील तर अशा पद्धतीनं लाडू बनवून सकाळी दुधासोबत तुम्ही ते मुलांना देऊ शकता. त्याचबरोबर दिवसभर यामुळे मुलांची एनर्जी लेवल देखील टिकून राहते. तर इथं मनुके फ्राय केल्यानंतर बघू शकता मस्त टम्मा असे फुललेले आहेत. तर हे ड्रायफ्रुट्स चांगले भाजून झालेत किंवा फ्राय करून झालेत, काढून घेऊया आणि हे देखील आपल्याला साईडला थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. यानंतर कढईमध्ये मी 5-6 चमचे तूप घातलंय. आता यावरती आपल्याला थोडा थोडा करून सगळा डिंक फ्राय करून घ्यायचा आहे.
डिंक फ्राय करताना गॅसची फ्लेम लोच ठेवायची, म्हणजे तो छान फुलला जातो. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने एकसारखं हलवत हा डिंक आपल्याला फ्राय करायचा आहे, जेणेकरून तो छान फुलला जाईल. डिंक जर व्यवस्थित फ्राय नाही केलात किंवा तो व्यवस्थित फुलला नाही तर काय होतं की तो खाताना दातांमध्ये अडकतो किंवा अगदी लाडू खाताना तोंडाला दुखापत देखील होऊ शकते. त्यामुळे अशा पद्धतीनं मंद आचेवर छान असा डिंक फ्राय करून घ्यायचा, अगदी व्यवस्थित फुलून येईपर्यंत. तर आता हा मी थोडासा डिंक जो कढईमध्ये टाकला होता तो बघू शकता व्यवस्थित फ्राय झालाय आणि अगदी जेवढा टाकला होता त्यापेक्षा दुप्पट तिप्पट झालाय. आता याच पद्धतीनं मी उरलेला सगळा वाटीभर डिंक फ्राय करून घेणार आहे. तर इथं बघू शकता मस्त असा सगळा डिंक छान फ्राय करून झालाय, मस्त फुललाय. आता हे भाजलेले सगळे जिन्नस छान थंड झालेत. आता एक एक करून आपण ते सगळे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. मिक्सरला फिरवताना खूप आपल्याला बारीक नाही करायचं, थोडंसं रवाळ असं टेक्स्चर ठेवायचं आहे. तर सगळ्यात आधी मी शेंगदाणे वाटून घेतेय. तर इथं बघू शकता अशा पद्धतीनं शेंगदाणे थोडेसे जाडसर वाटलेले आहेत. आता यानंतर लगेचच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये पांढरे तीळ घालून ते देखील वाटून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकता हे पांढरे तीळ देखील मी अगदी थोडेसे जाडसर किंवा रवाळ असे वाटलेले आहेत. यानंतर आपल्याला खोबरं आणि मखाने दोन्ही एकत्रच मिक्सरला फिरवून वाटायचं आहे, म्हणजे मखाने देखील खोबऱ्यासोबत अगदी छान असे बारीक होतील आणि त्याची छान पावडर तयार होईल. खोबरं आणि मखाने देखील वाटून झालेले आहे, बघू शकता. यानंतर आपल्याला फ्राय केलेले ड्रायफ्रुट्स थोडेसे मिक्सरला जाडसर फिरवून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही अजून यामध्ये ड्रायफ्रुट्स देखील ॲड करू शकता. तर अशा पद्धतीनं ड्रायफ्रुट्स देखील जाडसर असे मी वाटून घेतलेत. आता सगळ्यात शेवटी आपल्याला मिक्सरला वाटायचा आहे तो म्हणजे व्यवस्थित फ्राय करून थंड केलेला डिंक. डिंक वाटताना तो थोडा थोडा मिक्सरला घालून छान बारीक असा वाटून घ्यायचा आहे. डिंक वाटताना तो चांगला बारीक वाटला गेला पाहिजे. तर थोडा थोडा करून मी सगळा डिंक मिक्सरला फिरवून घेत आहे. आणि इथं बघू शकता मिक्सरला फिरल्यानंतर यामध्ये जे काही तूप होतं किंवा तेल होतं ते व्यवस्थित याने सोडलेलं आहे आणि अशा पद्धतीनं डिंकाची पेस्ट तयार झालेली आहे. आता ही पेस्ट आपल्याला या सगळ्या साहित्यामध्ये काढून घ्यायची आहे. सगळे जिन्नस व्यवस्थित वाटून झालेत. आता यामध्ये घालूया खारीक पावडर. खारीकची आपण पावडर वापरली आहे त्यामुळे त्याला काही वाटण्याची गरज नाही. आता यामध्ये मी घालतेय एक चमचाभर सुंठ पावडर. सुंठ पावडरने खूप छान स्वाद येतो या लाडूंना. त्याचबरोबर घालतेय थोडीशी वेलची पावडर. त्याचबरोबर यामध्ये घालतेय थोडेसे मगजबी, एक चमचाभर खसखस. तर इकडे साईडला मी गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे आणि हा गूळ आपल्याला थोडासा वितळून घ्यायचा आहे फक्त. लक्षात ठेवा, जास्त शिजवायचा नाही, फक्त गूळ विरघळवून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथं 2-3 मिनिटातच आपला गूळ व्यवस्थित असा विरघळलेला आहे. लगेचच गॅस बंद करायचा आहे. लक्षात ठेवा, मी बिलकुल जास्त शिजवलेला नाहीये, फक्त विरघळवून घेतलाय. आता हा विरघळलेला सगळा गूळ आपल्याला या सगळ्या साहित्यावरती घालायचा आहे.
अशा पद्धतीनं गूळ घातल्यामुळे काय होतं की लाडूंना बाइंडिंग व्यवस्थित येतं, म्हणजे आपल्याला खूप जास्त प्रमाणात साजूक तूप वापरावं लागत नाही, त्यासाठी ही एक एक्स्ट्रा स्टेप. तर अशा पद्धतीनं वितळलेला सगळा गूळ या संपूर्ण साहित्यावर घालून घ्यायचा. गूळ गरम आहे त्यामुळे सुरुवातीला थोडंसं चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता हा सगळा गूळ आणि हे सगळं साहित्य हाताने छान एकजीव करून घ्यायचं आहे. मी थोडेसे कमी गोड लाडू बनवलेले आहेत त्यामुळे मी फक्त एकच वाटी गूळ वापरलेला आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला जर लाडू थोडे गोड हवे असतील तर तुम्ही 1.5 वाटी देखील गूळ इथं वापरू शकता. अशा पद्धतीनं हाताने सगळे मिश्रण आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं गूळ आणि सगळे जिन्नस मी छान एकजीव करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीनं छान एकजीव केल्यानंतर हातावर दाबलं तर याचा व्यवस्थित मुटका होतो, म्हणजेच आपलं परफेक्ट लाडूचं मिश्रण तयार झालंय. आता उरलेलं जे आपलं तूप होतं, आपण जे एक वाटी तूप घेतलं होतं त्यातलं जे काही उरलेलं तूप असेल ते सगळं तूप आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर हे तूप मी थोडंसं गरम करून घेतलंय आणि हे सगळं तूप आपल्याला या मिश्रणावर ओतून घ्यायचंय. पुन्हा थोडंसं मिक्स करायचं आणि लगेचच याचे फटाफट लाडू वळले जातात, फार वेळ लागत नाही. त्याचबरोबर या लाडूंसाठी आपल्याला खूप जास्त तूप देखील वापरावं लागत नाही, कारण आपण गूळ थोडासा वितळवून घातलाय, त्यामुळे मस्त लाडूंना बाइंडिंग येतं आणि कमीत कमी तुपात मस्त पौष्टिक असे हे आपले लाडू तयार होतात. आता सगळं तूप घालून झालंय, व्यवस्थित मिक्स करून घेते आणि फटाफट मी या सगळ्याचे लाडू वळून घेते. तर अगदी पटकन हे लाडू वळले जातात. त्याचबरोबर मिश्रण हे अजिबात कोरडं देखील होत नाही. तर अशा पद्धतीनं मस्त गोल गरगरीत एकसारख्या आकाराचे मी मध्यम आकाराचे लाडू बनवलेले आहेत. तुम्ही यापेक्षा थोडे छोट्या आकाराचे बनवले तरी चालतील. तर इथे बघू शकता या घेतलेल्या प्रमाणात माझे मध्यम आकाराचे बरोबर 30 लाडू बनवून तयार झालेले आहेत. थोडे छोट्या साईजचे बनवले तर तुमचे जवळजवळ 40 लाडू नक्की तयार होतील. मस्त खुसखुशीत झालेले आहेत, याला बाइंडिंग देखील अगदी व्यवस्थित आलेलं आहे. बघू शकता या पद्धतीनं हे तुम्ही पौष्टिक असे लाडू नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. केसांच्या तक्रारी असतील, स्त्रियांच्या समस्या असतील किंवा लहान मुलांसाठी अगदी पौष्टिक, मोठ्यांसाठी उपयुक्त रेसिपी आहे.
तर यातला एक लाडू तुम्हाला फोडून दाखवते, मस्त खुसखुशीत झालेले आहेत. तर या पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा, कुठलंही जास्तीचं साहित्य लागत नाही. तर रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली आहे तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.